आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे येथे अखंड हरिनाम पारायण सप्ताहाला सुरुवात. 60 वर्षाची अखंड परंपरा जपत पिंगळवाडे गावात सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा ग्रंथराज ज्ञानेश्वरी व अखंड हरिनाम पारायण सप्ताहाची दिनांक 13 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. हा सप्ताह तब्बल 7 दिवसांचा असणार आहे. याची सांगता 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी होणार आहे. दरम्यान पहाटे काकड आरती, सकाळी 8 ते 11 ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी 2 ते 4 ज्ञानेश्वरी वाचन, सायंकाळी 5 वाजता हरिपाठ व रात्री कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या 7 दिवसाच्या दरम्यान विश्वनाथ महाराज तळवाडेकर, मठाधिपती पोपटनाना महाराज कपालेश्वर, अशोक महाराज चौधरी शिरपूरकर, स्वरभास्कर बाळासाहेब रंजाळे, केशव महाराज उखळीकर, अनिल महाराज बार्शीकर तसेच आनंदाजी महाराज कसवाडे यांची कीर्तन सेवा तब्बल 7 दिवस रात्री 9 ते 11 असणार आहे. या अखंड हरिनाम पारायण सप्ताहासाठी मोलाचे मार्गदर्शन वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडेकर यांच्या उत्तराधिकारी यशोदाक्का यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. या पारायण सप्त्यासाठी व्यासपीठ चालक विश्वनाथ महाराज तळवाडेकर हे ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे वाचन करीत आहेत. या प्रसंगी बागलाण तालुक्यातील व तालुका बाहेरील विविध हरिभक्त यांची हजेरी लागणार आहे. यात मृदुंगाचार्य, गायनाचार्य, वारकरी संप्रदायातील निसीम भक्त यांची उपस्थिती असणार आहे. या अखंड हरिनाम पारायण सप्ताहाची विशेष बाब ज्ञानेश्वरी वाचनासाठी तरुणांचा सहभाग व महिलांचा सहभाग लक्षणीय आहे. तसेच या कामी गावातील विविध नागरिकांनी वारकरी संप्रदायातील मंडळींना अन्नदानाचे काम हाती घेतले आहे. शेवटच्या दिवशी सांगता म्हणून महाप्रसादाचा महत्वाचे कार्य शांताराम राजाराम भामरे यांनी घेतले आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
जायखेडा यांच्या कृपाआशीर्वादाने चालू असलेला हा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पिंगळवाडे गावामध्ये 60 वर्षाची ही परंपरा आहे. या परंपरेमध्ये काकडा भजन होत असतं पाटी, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन आणि सायंकाळी हरिपाठ. हरिपाठ झाल्यानंतर रोज कीर्तन सेवा होत असते. वैशिष्ट्य असं आहे पिंगळवाडे गावाचं. जुन्या लोकांनी ही परंपरा सुरू केली, आज ती सर्व तरुणांनी आपल्या म्हणजे पाईक तरुण तयार झालेले आहेत. मला असं वाटतं की बऱ्याच गावांमध्ये तरुण पुढे येत नाही, पण आज रोजी जवळजवळ मला वाटतं की 30-35 तरुण पारायणा बसले आहेत आणि भगवान परमात्म्याच्या कृपेने दीर्घकालापर्यंत ही परंपरा चालत राहो हीच प्रभूकडे प्रार्थना. जय हरी.